त्या पैशामुळे पोलीस सगळं गेलं का तिकडे गेलं, ते बी गेलं. काय करायचं?
रोखलं तर आधी.
पैसे काढून
हराळे, राहणार कालठण नंबर 1, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. काल आम्ही मी पळत ह्या चिकलठाण बँकेतून, युनियन बँकेतून 1 लाख रुपये काढून घरात आणून ठेवलं होतं. घरामध्ये 1 लाख रुपये होतं आणि मुलाच्या लग्नासाठी केलेलं 10 तोळं सोनं होतं. आम्ही झोपल्यानंतर पहाटे 5-5:30च्या दरम्यान माझी मिसेस उठली. उठल्यानंतर त्यांनी पाहिलं तर घराचा दरवाजा उघडा होता. त्यांनी मला उठवलं. आम्ही पाहिलं तर घरामध्ये घरफोडी झालेली दिसली आम्हाला.
बरं, काय संशय बिंशय असं कोणावर?
संशय आता काय कोणावर घेता संशय? संशय घ्यायचं तर तसं काहीच नव्हतं ना.
चिकलठाणला गेलता म्हणजे धरणाच्या पाण्यात?
पाण्यातून, नदीतनं पलीकडे गेलतो. येताना जाताना एकटाच गेलतो, येताना.
कशावर गेलता?
मग टू व्हीलरवर गेलतो.
हां हां आणि कोणी बघितलं का?
नाही, कोणी नव्हतं पाहिलं तसं मला.
नाही.
आणि विशेष म्हणजे कसं, ज्यावेळेस मी बँकेत जाताना जो ड्रेस माझ्या अंगावर होता, त्याच ड्रेसची झडती इथं घेतली गेली. तोच ड्रेस अडकवलेला खाली काढून चेक केला, ती तपासली.
मग माहितीच माणूस असेल तिथं. आपण मग ते कपडे घालून गेलो म्हणल्या ते.
मग तुला आधी माहिती झालं का?
हां.
मला आधी माहिती.
हां, तुला कसं माहीत झालं घर फोडलंय म्हणून?
मी तिथं एकदा तिथं नव्हती का नानीच्या भावाची चोरी झाली, तिथं मी गेलती ना बघायला. मग त्यांचं बघितलं, माझ्या लगेच ध्यानात आलं घर फोडलं म्हणून कोणी.
म्हणजे किती वाजता बघितलं?
मी सकाळ 5:30 वाजता.
मग तुम्ही रात्री किती वाजता झोपला?
मी 8 वाजता झोपलो होतो.
मी लवकर झोपलो होतो. मी 11:30 वाजेपर्यंत जागीच होते.
आणि त्यानंतर झोपल्यानंतर काय माहिती नाही?
पुन्हा नाही कसली. 4:30ला उठली, बरं मी त्या खोलीकडे काय बघितलं नाही. उठली, हिटर चालू केला आणि पुन्हा जाऊन झोपली.
सांग.
दगड हाणून गेले जावळे तिथनं.
किती वाजता?
1 वाजता.
तो कसं काय बघितलं?
मी कामावरून येत होतो. कामावरून येताना त्यांनी दगड हाणले आणि मी चोर चोर म्हणलं तर शेजारी कोणी उठलं नाही त्या टायमाला. सगळे इकडे ह्या साईडनं पळत येत होते.
किती वाजता झाले?
1 वाजता.
किती किती?
माझे टाइम म्हणजे 1 वाजता आलतो मी.
किती वाजता मग 1 वाजता किती जण होते?
दोघ जण होते बा. त्यांना मास्क बिस्क होती.
मास्क होती? मास्क.
आणि ते चेहरा चेहरा काय दिसत नव्हता, पण दगड जे टाकले ना तसेच पळाले मला.
होय, कोणीच उठलं नाही?
परत 5 मिनिटांनी उचले की कालवा झाल्यानंतर.
हां हां
कालवा झाला, चोर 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 म्हणल्यावर ते पळाले आणि इकडं आले पळत खालच्या साईडने.
तो कोणाला जागा केलं का नाही मग?
परत झाली रघुदादा फोन लावला, रघुदादाने परत वस्त्यांवर फोन लावला चोर आले म्हणून.
हं, हं.